महापालिकेच्या नोटिसा रद्द करा, अन्यथा उग्र आंदोलनाचा इशारा. सांगली टिंबर एरियामधील संजय गांधी झोपडपट्टीत पुन्हा एकदा संतापाची लाट उसळली आहे. सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महापालिकेने झोपडपट्टीतील नागरिकांना चोवीस तासाच्या आत आपली घरे व बांधकामे काढून टाका अशी नोटीस बजावली. या नोटिसा मिळाल्यानंतर परिसरात भीती आणि असंतोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. झोपडपट्टीत गेली अनेक वर्षे वास्तव्यास असलेले रहिवासी संतापले आणि त्यांनी महापालिकेविरोधात जोरदार आंदोलन छेडले आहे. आज दुपारी संजय गांधी झोपडपट्टीवासियांनी आणि स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने महापालिकेवर धडक मोर्चा काढला. घरे तोडायची धमकी देऊ नका, आमचं आयुष्य इथेच बांधलंय, आम्ही इथून हलणार नाही अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. महिलांचा, वृद्धांचा आणि मुलांचाही या मोर्चात मोठ्या संख्येने सहभाग होता. मोर्चादरम्यान नागरिकांनी महापालिका प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यांचे म्हणणे आहे की वर्षानुवर्षे आम्ही इथे राहत आहोत, महापालिकेचे कर भरतो, वीज पाणी मिळवले आहे. आता अचानक घरं तोडण्याची नोटीस देणं म्हणजे जनतेशी अन्याय आहे. सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रशासनाला इशारा देत म्हटलं, जर या नोटिसा तात्काळ रद्द करण्यात आल्या नाहीत तर आम्ही शांत बसणार नाही. उग्र आंदोलन छेडून रस्त्यावर उतरू, सरकार आणि महापालिकेच जबाबदार धरू. मोर्चादरम्यान नागरिकांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना निवेदनही दिलं. प्रशासनाकडून मात्र अद्याप अधिकृत प्रतिक्रिया मिळालेली नाही. दरम्यान या प्रक्रियेमुळे प्रकरणामुळे सांगली परिसरात तणावाचं वातावरण असून नागरिकांमध्ये भीतीचं सावट आहे. झोपडपट्टीवासियांनी प्रशासनाने त्यांचा प्रश्न सोडवला नाही तर आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा दिला आहे. अशाच बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट रहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला विसरू नका.